नाही तर लास्ट टाइमला आम्हाला एवढं हाल झालं. हा, हे काय झोपल्या काय? हा, पेंगायला आले काय? पेंगत पेंगत चपाती करायला काय बघ. तर हे जे सुरू आहे झाडून काढायचं हसत हसत. तर नमक चेक करत करत आमचा नाश्ताच झाला. Hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज बाहेर बघा, पहाटेचा अंधार ॲडन आलाय बघा आता फिरून बाहेर, भूक लागली वाटते त्याला.
काढून पेल्यात.
तर काय इथं सुरू आहे देवपूजा आणि इथं सुरू आहे सियाच्या टिफिनची तयारी. काय आहे?
बीटचं पुरी बनवणार आहे.
बीटची पुरी बनवणार आहे, त्यासाठी बीटचं सगळं काम सुरू आहे. चहा बनलाय गरम गरम आणि मी पण रेडी झालो गाईज. मग पण उठून बाहेर गेल्या, तर मग छान मॅडम तुला देतो, त्याला भूक लागली आहे. रात्रभर येत नाही, रात्री खाऊन जाते, कुठं फिरते काय माहिती, मग नंतर येतच नाही. थंडीत एवढं बाहेर फिरायचं असते का, झोपायचं नाही. आज त्यासाठी स्पेशल रूम आहे, हे पूर्ण इकडचं आपलं स्पेशल रूम त्याचीच आहे, निवांत झोपू शकते. पण फिरायचं असते याला पोरींच्या मागं, बुकिंगच्या मागं. तर काय आता मी बदाम ड्रायफ्रूट खाते पहिला उठल्या उठल्या. इकडं पुरी पण झाल्या बघा. इथं टेस्टसाठी मी आता घेतले, कशी टेस्ट आहे बघूया. तर चेक करून सांग, नमक आहे का? लाईट ब्लिंक कर.
काहीच नाही.
नमक काहीच नाही आहे. चांगलं
एवढं टाकू का?
टाक टाक सगळं, जरा कमी बस.
बस.
चहा वाटलाय आता काही गरम गरम. आणि ही पुरी मला परत एकदा मिळाल्या खायला, छोटीशी चेक करायसाठी अजून नमक काय जातं इथं.
एक मिनिट.
मम्मी बघा उठून गाणं लावायसाठी बसल्या, फोन घेऊन, चहा घेऊन, गरम गरम. ह्याच्या भारी वाटत नाही ना ब्लँकेटच्या. तर नमक चेक करत करत आमचा नाश्ताच झाला आता. पुरीवर पुरी, पुरीवर पुरी मिळत चालले नमक चेक करायला. असं रोज नमक चेक करायला मिळायला पाहिजे ना. नाश्ता संपला, झाला संपला. आता आहे का नमक? आता बरोबर आहे, लहान मुलाच्या हिशोबाने बरोबर आहे ना. ए अगं पाल तोड नक्की का पण थोडा. ए नको नको, बस बस बस, एवढं नको, जास्त तोड नकोस. ते बघ सिया, बस, रोजचं तोडायला लागले, झाड राहील का? चल बस बस चल.
बाबा नाही.
ए बाबे,
ओय बाबे म्हणलं
हा हे काय झोपल्या काय? हा पेंगायला आले काय? पेंगत पेंगत चपाती करायला काय बाई.
दिसली का तुला फोनवरनं? दिसली ना सिया? हे पेंगत पेंगत चपात करायला.
मी सांगायच्या अगोदर सी असं
काय काय काय
हालचाल हालचाल माझा माझा हालचाल दिसत.
तिने इथं मोबाईलमध्ये बघितली तुला. तर काय तिथं बघ काय करू आले अनन्या गुदगुल्या करायला चपातीला. दाखव गुदगुल्या करून, गुदगुल्या करू करायला बघ गुदगुल्या. मम्मी, अतुल आणि पप्पा. तर ह्याने गेले होते पूर्ण वर्षभराचं जळणाचं टेन्शनच मिटवायला गेले ते आज. आणि पूर्ण टेन्शन त्याने मिटवून आल्यात आज. तिकडं पण एक ट्रॉली जळण, इकडं पण एक ट्रॉली जळण, जिकडं तिकडं जळणच जळण करून ठेवले. म्हणजे ते कसं आहे, द्राक्षाची जे लाकडं असतात ना ते लगेच संपतात, सगळेजण घेतात माणसं. तर संपायच्या आधी आपण पण घेतली. इथं एक ट्रॉली टाकली, तिकडे एक टाकली ट्रॉली, बस आता काय टेन्शन नाही. बममध्ये गरम पाणी नाही तर लास्ट टाइमला आम्हाला एवढं हाल झालं होतं. हे नाही गेल्याच्या गेल्या वर्षी काहीच नव्हतं जळण, आणि इथून आणायचं ते सारखं सारखं आणायला लागायचं. बमलाच लागते आपल्याला, बाकी काय लागत नाही. आणि शेतात आता जरा मजा मस्तीसाठी चूल केली, त्या चुलीला तेवढं लागेल, मग ते तिथं ठेवले त्यासाठी आहे. आणि तिकडं पण आंघोळी करायची असेल तर तिथं पण गरम पाणी लागणार, तर तिथं ते झाडून. ओम नमः शिवाय. काय एकाच आत सुरू आहे, एकाच बाहेर सुरू आहे का. मम्मी आता जेवल्या आणि मम्मी ही काय सकाळी पूजा वगैरे केलेली असते ना, त्यामुळे आज धुळा जाऊ दे, नाही तर आताच पुसून घ्यायला रात्रीची,
सकाळी मग फक्त हे कपड्याला साबण लावायचा आणि मग हे आतनं रगडून घ्यायचं.
आणि हलकाच पुसून घ्यायचं.
म्हणजे साबण लावलं की लोळ्या निघतात, राहिलेले जाळे आहे ना ते मोकळे होऊन जाते.
बरोबर, त्यामुळं स्वच्छ होतंय चांगलं. सुरू आहे आता TV बघायची हा. तर हे जे सुरू आहे झाडून काढायचं हसत हसत. तर आम्ही जेवण केलं आणि मी आणि अतुल मस्त टेरेसवर जाऊन फिरून आलो. खाली येऊन बघते तर मम्मीचं काम सुरू आहे. मम्मी पण फिरायला येतो म्हटले, आलीच नाही. सो चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.